हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Life तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आजची रेसिपी करते आहे आवळा मुरब्बा. आवळा मुरब्ब्यासाठी लागणारे मी आवळा घेतलेले आहे, छान फ्रेश फ्रेश आवळे आहे. तर 250-500 ग्राम आवळे आहे, 500 ग्राम आवळे घेतले मी. तर ते आता मी बॉईल करून घेते. पाणी मी गरम करायला ठेवलं आहे. आता आपण स्टीम करून ठेवूया आवळे. मी गंजात पाणी घेतलं आणि चाळणीत आवळे ठेवलेले आहे. तर आता ते 15 मिनिटसाठी आवळे आपण बॉईल करून घेऊया. आपले आवळे झालेले आहे बॉईल होऊन. 15 मिनिट लागलेले आपल्याला. तर आपण पुढचं प्रोसेस करूया. आवळ्याचं पाणी हे फेकू नका, तर तुम्ही केस धुवायसाठी वापरू वगैरे शकता, छान असतं हे. तर आपण एक पातेलं कढई ठेवूया, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये मी 500 ग्राम आवळे आहे, तर 500 ग्राम मी साखर घेतली आहे. मिश्री साखर ही मिक्सरला वाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आवळे घालून घ्यायचे आणि ते मंद होऊ द्यायचे थोडेसे, त्याला वेगळे साखर वेळेपर्यंत थोडे छान होऊ द्यायचे. मग गॅस फुल केली तर चालते. साखर छान मिक्स होते. साखरेचं पाणी होईपर्यंत मंद गॅसवर होऊ द्या, मग थोडी फुल गॅस वाढवली तरी चालते. एक कलमीचा तुकडा घालून घ्यायचा त्याच्यामध्ये, छान होऊ द्यायचं. आपले 500 ग्राम आवळे आहे वजनाला, 500 ग्रामच मी मिश्री साखर घेतलेली आहे. आता मंद गॅसवर होऊ द्यायचं, छान पाक झाला पाहिजे. छान पाक होताला की मग बंद करायचं, होऊ द्यायचं छान. अजून व्हायचं आपलं पाक, या पाक व्हायचं छान. आपण याच्यामध्ये सुंठ पावडर घालून घ्यायची, वेलची पावडर आणि थोडं काळं मीठ.
आणि थोडं होऊ द्यायचं. छान मिरची पावडर, सुंठ घातली की चवीला छान लागतं. 4-5 लवंग टाकून घ्यायची, अख्खीच टाकायची आणि थोडंसं त्याच्यामध्ये होऊ द्यायचं. आपला मुरब्बा होत आले झालेला आहे, छान झालेला आहे आपला. तर आपण सर्व करूया. आपला मुरब्बा झालेला आहे छान, आपण सर्व करून घेऊया. आपला मुरब्बा झालेला आहे आवळ्याचा, आपण सर्व करूया.